फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा ना, दादू सकाळपासून उठून गेलाय खेळायला तिकडं. आमच्या इथं गार्डन आहे छोटं फार, तिथं खेळायला गेलाय आणि तिथं पडलाय आणि त्याच्या हाताला पण लागलंय, इथं सुजन बिन आली. आता त्याला घेऊन चालले दवाखान्यामध्ये. आता काय सांगते काम आहे डॉक्टर लोक. तर बघा, दादूचा हात किती सुजलाय, भरपूर सुजलाय ना. आता काय सांगते तर काय नाही काय माहित आहे बाई डॉक्टर लोक. बघावं लागेल दवाखान्यात जाऊन. चला का रे हात?
नाही.
आ? काय नाटक, काय नाटक करतोय नुसता?
गोल्याने राहिले ना.
हात सुजलाय बघा ना, किती सुजलाय. आता माझ्या डोक्याला लय ताप झालाय.
अरे गोल्याने राहिले.
डॉक्टर लोक काय सांगते तर काय नाही. आता न्यावं लागेल त्याला दवाखान्यात आता. तर चला, आता मी चालले दवाखान्यामध्ये दादूला घेऊन. जर तिथं व्हिडिओ काढायला म्हणजे वेळ टाइम बिम भेटला तर तुम्हाला दाखवते नक्कीच, नाहीतर मग घरी येताना दाखवते. आता मी चालले दादूला घेऊन दवाखान्यात. दादूला देते इंजेक्शन. आता लय हात दुखायला लागलाय. सँडल घाल, सँडल. चला. येऊन आली चलत चलत. चला दादू.
चल.
आता चालू दवाखान्यात.
काय ऑप्शन आहे?
आता आम्ही आलो दवाखान्यामध्ये. बघू आता आतमध्ये बघतो डॉक्टर लोक काय सांगतात. चला.
दादा, इकडे ना. ओय.
नाही, त्याला पळायचंय पटकन, त्याला दवाखान्यात जायचंय. बघा, आम्ही दवाखान्यात आलो आणि दादूचं प्लास्टर पण केलंय बघा.
बघ, हाताचं प्लास्टर करायला लागलं ना, खेळायला गेला नसतास तर.
डॉक्टर बोलले दवा गोळीने काय नाही होणार, प्लास्टर करावं लागन. तर बघा, प्लास्टर केलंय, आता कसा शांत बसलाय.
मॅडमला पाठवतो ना, मग शाळेत नाही जायला भेटणार तुला.
हा, याचं मॅडमला पाठवा आता. वापस त्याची मॅडम येणार, सगळी शाळेत यायची नाही.
कसं वाटतंय आता?
कसं वाटतंय दादू आता? आलो दवाखान्यातून. आलो दवाखान्यात. बघा, दादूचं प्लास्टर केलं. आम्हाला वाटलं
दवाखाना किती मोठा आहे पण. हे बघा, कसा पळा लागला आता हात अडकून.
चला, झालं.
काढू नको ते. आता आम्ही आलो दवाखान्याच्या बाहेर. येताना आम्ही रिक्षाने आलो होतो, आता जाताना जाणार आम्ही ट्रेन, कारण दादूला ट्रेनने जायचंय. तर चला आता आम्ही चाललो ट्रेनने. चला चला लवकर. 200 रुपये का करायचे तुम्हाला?
गाडी भाडं.
हो.
आलं का तुमचं रेल्वे स्टेशन?
हो. चल चला आता आम्ही तिकीट काढतो ट्रेन.
आता काय नाही, आता असाच हात घेऊन फिरायचा गळ्यामध्ये. हा मग मी तिकीट काढते तुझी, ते बघ. काढलं तिकीट?
दोन तिका एक सातच दिले.
ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. जायचं ईशात?
चला आता आम्ही उतरलेलो आहोत ट्रेन मध्ये, स्टेशनवर आलो बघा.
आले.
आता आम्ही आलो दवाखान्यातून स्टेशनवर. मला वाटलं नव्हतं की दादूच्या हाताला प्लास्टर वगैरे होईल म्हणून. आम्हाला वाटलं थोडंफार लागले त्याला, पण तरी प्लास्टर झाले आणि कागदपत्र पण आहेत, ते तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवते. काठी आलो आत्ताशी का आम्ही दवाखान्यातून. पुरा दिवस दवाखान्यात गेला बाई आमचा. काय या दाद्याने दुखापत केली पोरांनी, लय पाय गळाले बघ. माय बसते जराशी. तुम्हाला म्हणले होते
अरे घरात तरी बस, ती बाहेरच बसली खुशालच.
अहो बसू द्या, लय पाय दुखायला लागलेत.
हा बरोबर बाबा.
हे बघा आता तुम्हाला मी बाहेरूनच दाखवते सगळं दादूचं. हे बघा हा एक्सरा.
एक्सरा काढला होता आम्ही. आणि हे बाकीचे सगळे हे दादूचे कागदपत्र आहेत. आता दादूचं झालंय प्लास्टर, आता टेन्शन नाही, 15 दिवस मस्त आराम आहे दादूला.
पैसे किती घेतले सरकारी हॉस्पिटल म्हणून?
सरकारी हॉस्पिटल म्हणून म्हणून तर
दाखव त्या पावत्या बरं, 10 रुपयावाली पावती दाखव. अजून तुझ्याकडून कसल्या कसल्या बघा आता सरकारी हॉस्पिटल बोलतात आणि कशा कशाचं बिल घेतात बघा आता.
हे बघा, हे बघा, आपण बोलतो सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, काय खर्च लागणार नाही काय नाही, तसं काय नाही. सरकारी हॉस्पिटलमध्ये पण पैसे लागते तर थोडे का होईना. तर दादूचा एक्सरा काढायला घेतले 150 रुपये.
एक्सरेसाठी बी 150 रुपये,
हा एक्सरा काढायसाठी आणि प्लास्टर करायसाठी पण घेतले 50 रुपये.
प्लास्टर करायला बी 50 रुपये.
आणि प्लस बोलतात आणि पैसे आपल्याकडून बरोबर घेतात. मग कसला सरकारी दवाखाना, प्रायव्हेटच म्हणायचं
दाखव पावती, त्यांना खोटं वाटत असेल.
नाही.
एक्सरेची पावती दाखव.
हे बघा, हे एक्सराची पावती आणि हे बघा
हा हे बघा 150 150 रुपये त्याचे घेतलेत.
हे आणि आणि दुसरं
दुसरी दाखव, तुम्हाला यकीन नाही येणार बघा पैसे खरोखर घेतात का नाही.
आणि हे बघा ही दुसरी प्लास्टर करायचे 50 रुपये.
आणि हे बघा प्लास्टरचे बघा 50 रुपये घेतलेले आहेत, तिथं नाव पण दिलेलं आहे बघा.
आणि केस पेपर तर काय आधार कार्ड असलं
आणि केस पेपर आधार कार्डच्या सोबत 10 रुपये, म्हणजे केस पेपरचे 10 रुपये अलग, एक्सरेचे बी पैसे अलग, प्लास्टर करायचे पण पैसे प्लस अलग.
म्हणजे सरकारीमध्ये पण तुम्हाला फ्रीमध्ये काहीच होणार नाही, तुमचा उपचार तुम्हाला पैसे लागणारच आहे. मग सरकारी काय कामाचा दवाखाना, पैसे तर जातातच आपले, हो की नाही? तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय. आमचे जेवण राहिलेत, आता लय ऊन पडलंय, आता काय बनवून खावावा का असंच बसावा काय समजा नाही.